शेतकऱ्याला गांजा अफू लावायला परवानगी द्या. आम्ही कांदा पिकवायचा बंद करतो, भाजीपाला पिकवायचा बंद करतो, अन्नधान्य पिकवायचा आम्ही बंद करून टाकतो. कारण तुम्ही कुणाच्या शेतामध्ये पिकवायचं आहे अन्नधान्य त्याच्या शेतामध्ये पिकवा. केंद्र सरकारनं कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क वाढवल्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी पसरलेली आहे. लाल कांदा मातीमोल किमतीनं विकला गेला आणि म्हणून राज्य सरकारनं प्रति किलो साडेतीनशे रुपये, साडेतीन रुपये याप्रमाणे अनुदान दिलेलं आहे. आता कुठंतरी उन्हाळ्या कांद्याला दोन पैसे येत असताना हा निर्णय झाला. खऱ्या अर्थानं एकदा सरकारनं धोरण तयार करावं की शेतकऱ्यानं शेती करायची का नाही करायची, आणि जर सगळ्यांनाच फुकट खायचा असेल शेतकऱ्याचा शेतमाल तर सरकारनं शेतकऱ्याची शेती ताब्यात घ्यावी आणि शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला मंत्रालयातल्या क्लार्क एवढा पगार द्यावा की जेणेकरून तोही त्याचं कुटुंब सन्मानानं उभा करू शकेल. नसेल तर एकदा शेतकऱ्याला गांजा अफू लावायला परवानगी द्या. आम्ही कांदा पिकवायचा बंद करतो, भाजीपाला पिकवायचा बंद करतो, अन्नधान्य पिकवायचा आम्ही बंद करून टाकतो. कारण तुम्ही कुणाच्या शेतामध्ये पिकवायचं आहे अन्नधान्य त्याच्या शेतामध्ये पिकवा. जर कांद्याचा भाव वाढला तर कांदा खाऊ नका. कांदा नाही खाल्ला म्हणून कोण काही टाचा खुडून मेलाय का? आणि ज्याला लईच कांदा खायचा आहे, अरे स्वस्ताच्या काळामध्ये ज्यूस करा, बॅरीलभर घरात ठेवा, कांद्यानं आंघोळ करा, ज्यूस पेत बसा. परंतु ज्या ज्यावेळी दोन पैसे शेतकऱ्याला मिळायला लागलं की शेतकऱ्याचं खळं त्याच्या डोळ्या देखत लुटलं जातं, या हे कुठंतरी बंद होणार आहे की नाही? आणि म्हणून रयत क्रांती संघटनेच्या वतीनं आमचे माजी प्रदेशाध्यक्ष दिल्लीला गेलेले आहेत शिवनाथ जाधव, ते उद्या निवेदन देतील. परंतु आम्ही हा कांद्याच्या प्रश्नावरती पुढच्या महिन्यामध्ये आम्ही आंदोलन शेतकऱ्यांचं नाशिक जिल्ह्यापासून आम्ही उभा करत आहोत. आणि मला सरकारला हात जोडून विनंती करायची आहे की किमान शेतकऱ्याला काय देता येत नसेल तर देऊ नका, परंतु त्याच्या अन्नामध्ये कृपा करून माती तर कालवू नका, हे आव्हान मला सरकारला करायचं आहे.